नमस्कार, मी कुलदीप कदम. हॉटेल ऐरावतमध्ये आपले स्वागत आहे. आमच्याकडे अस्सल सातारी मसाल्यामध्ये बनवलेल्या नॉनव्हेज थाळ्या मिळतील. मटण बनवण्यासाठी आम्ही पारंपरिक पद्धतीने वाटण बनवतो. त्यासाठी सर्वप्रथम कांदे भट्टीमध्ये भाजले जातात. त्यानंतर ते घरगुती मसाल्यांसोबत वाटून घेऊन परतले जाते. अशा पद्धतीने काळ्या तिखटामध्ये हे वाटण बनवले जाते. आमच्याकडे उस्मानाबादी बोकड व बोलाई असे दोन्हीचेही मटण मिळते. तसेच आमच्याकडे मटण थाळी, चिकन थाळी, मासे, बिर्याणी व स्टार्टर्सचे विविध पदार्थ उपलब्ध आहेत. तर मंडळी, अस्सल सातारी पद्धतीने बनवलेले मटण खाण्यासाठी हॉटेल ऐरावतला एकदा अवश्य भेट द्या. नमस्कार, मी कुलदीप कदम. हॉटेल ऐरावतमध्ये आपले स्वागत आहे. आमच्याकडे अस्सल सातारी मसाल्यामध्ये बनवलेल्या नॉनव्हेज थाळ्या मिळतील. मटण बनवण्यासाठी आम्ही पारंपरिक पद्धतीने वाटण बनवतो. त्यासाठी सर्वप्रथम कांदे भट्टीमध्ये भाजले जातात. त्यानंतर ते घरगुती मसाल्यांसोबत वाटून घेऊन परतले जाते. अशा पद्धतीने काळ्या तिखटामध्ये हे वाटण बनवले जाते. आमच्याकडे उस्मानाबादी बोकड व बोलाई असे दोन्हीचेही मटण मिळते. तसेच आमच्याकडे मटण थाळी, चिकन थाळी, मासे, बिर्याणी व स्टार्टर्सचे विविध पदार्थ उपलब्ध आहेत. तर मंडळी, अस्सल सातारी पद्धतीने बनवलेले मटण खाण्यासाठी हॉटेल ऐरावतला एकदा अवश्य भेट द्या.